जाणत्या पवारांचा जंतर मंतर सांगायला मी आलोय आणि या जंतर मंतरची, या मांत्रिकाची कहाणी गॉसिपिंग करून त्यांचा भाट मीडिया कसा पसरवतो ते मी सांगायला तुमच्या समोर आलो आहे. शरद पवारांना जाणता राजा म्हटलं जातं आणि हा जाणता राजा आपल्याकडच्या जादूटोणावाल्या जाणत्यासारखा काहीतरी पुटपुटून भय निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याकडे जाणता कसा असतो बघा, तो येतो, माळावरचं लागलंय, पिंपळावरचं लागलंय, वडावरचं लागलंय, पडक्या वाड्यातलं लागलंय, मग ते त्रास देणारच, मग ते भयंकर त्रास देतं असं सांगून समोरच्या माणसाकडून उकळून घेतं आपल्याला पाहिजे असलेला पैसा, काय साधनं बिधनं सगळं. तसं EVM नावाचं भूत लागलंय महाविकास आघाडीला असं सांगून हा जाणता भ्रमित करण्याचा प्रयत्न करतोय. या जाणत्याची तांत्रिक कहाणी, या जंतर मंतरची कहाणी मी तुम्हाला सांगायला आलोय. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी एक विधान केलं आणि त्या विधानात पवार साहेब असं म्हणाले की अजित पवारांना इतकी मतं मिळाली, आम्हाला इतकी मतं मिळाली, त्यांना किती जागा मिळाल्या, आम्हाला किती जागा मिळाल्या. कसं असतं, कमी झालं की माणूस बोंबा मारतो, त्यातला हा प्रकार आहे, बाकी काय नाही. आणि आपली मंत्र अशी पुटपुटायची, ते होतं ना ते ओम भगणी भागोदरी, ते कुठला पिक्चर तो पछाडलेला का झपाटलेला कुठला तरी एक पिक्चर होता, त्यात तो ओम भगणी भागवदरे करत होतो. तशी असंबद्ध मंत्र म्हटली की काम भागतं असं वाटत असेल. मीच ते सांगतोय, ही अशी असंबद्ध मंत्र कशी आहेत. शरद पवारांनी फार छान आकडे दिले. शरद पवारांनी आपल्या आकडे देताना सांगितलं की अजित पवारांना मिळालेली मतं किती आहेत. अजित पवारांना मिळालेली, तुम्ही बघा ते बातमी बघताय, तुम्हाला बातमी दिसतेय, त्या बातमीत बघा, अजित पवारांना मिळालेली मतं ही 58,16,000 आहेत, मिळालेल्या जागा त्यांना 41 आहेत, आम्हाला मिळालेली मतं 72 लाख आहेत, जागा मात्र 10 आहेत. या पवारांच्या गमतीकडे तुम्हाला उत्तर द्यायचं असेल तर मंत्राचं उत्तर मंत्रानंच द्यावं लागेल. अगर ते एक कुठली तरी शायरी आहे बघा, दखनी शायराची, बिच्छू का मंत्र मालूम नहीं और सांप के बिल में उंगलियां करते, नहीं बोले तो सुनते नहीं, नहीं बोले तो सुनते नहीं, असं आहे ते. बिच्छू का मंत्र मालूम नहीं और सांप के बिल में उंगलियां कर रहे, नहीं बोले तो सुनते नहीं. तसं ज्याला विंचू उतरवायचाच मंत्र माहित नाही तो सापाच्या बिळात कशाला बोट करायला चाललाय, हा प्रश्न आहे माझ्यासाठी. शरद पवारांना ॲव्हरेजचं गणित मी जरा समजावून सांगतो, ॲव्हरेज सरासरी वोटिंगचं गणित समजावून सांगतो. तशी देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करून त्यांची पूर्ण पाडली आहे, पण मी ॲव्हरेजचं गणित सांगतोय, जरा वेगळं गणित सांगतो.
Sharad Pawar जिंकलेल्या जागा आणि मिळालेल्या मतावर बोलतात. आधी जर आम्ही जिंकलेल्या जागा आणि मिळालेली मताचं गणित समजावून सांगतो. बघा, आकडा समोर दिसतोय. लोकसभा निवडणूक 2024 आत्ताच होऊन गेली आहे. या निवडणुकीमध्ये भाजपला 1 कोटी 49 लाख मतं मिळाली होती. भाजपनं जिंकलेल्या जागा आहेत फक्त 9. काँग्रेसला 96 लाख मतं मिळाली होती, म्हणजे भाजपपेक्षा 53 लाख मतं कमी आणि काँग्रेसनं जिंकलेल्या जागा आहेत 13. कुछ बोलेंगे पवार? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा 58 लाख मतं मिळाली, म्हणजे भाजपपेक्षा 1 करोडनं कमीच आणि त्यांना जागा मिळाल्या 8. 8. सेनेला 73 लाख मतं मिळाली आणि जागा मिळाल्या 7. आहे पवारांच्याकडे उत्तर या गणिताचं? असं कसं होऊ शकतं? त्यावेळेला विचारला हा प्रश्न पवारांनी, तेव्हा कुठे गेला होता राधा सुता तुझा आकडा? हा प्रश्न विचारावा लागेल ना पवारांना. तेव्हा कुठे गेला होता शारदा सुता तुझा आकडा? असा प्रश्न विचारावा लागेल की नाही? तेव्हा नाही सांगणार शरद पवार. बाकी कशाला, जरा मागच्या 2019च्या निवडणुकीचे पण आकडे सांगतो, पवारांना कळावं म्हणून, पवारांना समजावं म्हणून ते आकडे दाखवतो. जवळपास काँग्रेसला 88 लाख मतं मिळाली होती मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, मागच्या 2019च्या, आणि जागा मिळाली होती किती? एक. चंद्रपूरची एक जागा विजयी होता करता आली होती, एकच. मतांचा आकडा होता 88 लाख. आणि शरद पवारांच्या पक्षाला काँग्रेसच्या मतांपेक्षा 5 लाख मतं कमी मिळाली होती. पवारांना 83 लाख मतं मिळाली होती आणि जागा आल्या होत्या 4, काँग्रेसच्या 4 पट. 1 4, 83 4, 88 1. तेव्हा कुठे गेला होता गोविंद सुता तुझा आकडा? सांगता येईल? कशा करता अशी मांत्रिकगिरी करायची पवारांनी? कशा करता अशी मांत्रिकगिरी करायची? बरं, ईव्हीएमनी घोळ केला, ईव्हीएमनी घोळ केला तर जरा मी आकडे सांगू ईव्हीएमचे. अहो जरा भारतीय जनता पक्षाच्या आकड्यामध्ये बदल झालाय कितीसा, जरा समजून घेताय? चला मी सांगतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला पडलेली मतं होती 1,41,99,348, म्हणजे 1 कोटी 42 लाख. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेली एकूण मतं होती 1,49,12,139, म्हणजे 7 लाखाची वाढ होती. त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेली मतं आहेत 1,49,13,914. काय मोठा फरक पडलाय? नाही. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेली मतं आहेत 1 कोटी 72 लाख. फरक आहे 20-22 लाखाचा, 22-23 लाखाचा येईल. 1,72,93,650.
भाजपच्या मतामध्ये कुठे गडबड झाली आहे पवार साहेब? बर, तुमची वाढलीत का कमी झालीत? भाजपची जर 20-22 लाखांनी वाढली असतील तर पवारांचं काय झालंय? अहो, पवारांचा पक्ष फुटला, अजित पवार बाजूला झाले, तरी पवारांच्या मतामध्ये वाढ झालेली आहे. वाढ आकडे बघा, तुमच्या लक्षात येईल. लोकसभा निवडणुकीमध्ये पवारांना मिळालेली एकूण मतदान होतं 58,51,166, तर विधानसभा निवडणुकीमध्ये पवारांना मिळालेलं मतदान आहे 72,87,797. 14,36,631 मतांची पवारांची वाढ झाली आहे. या आकड्याला नाही सांगत पवार का ईव्हीएम मध्ये भाजपने तुम्हाला मुद्दाम आकडे वाढवून दिले, तुमच्यावर विशेष प्रेम आहे म्हणून. काहीतरी फेकायचं, आपलं बोलायचं आणि भ्रम निर्माण करायचा. अहो, मारकडवाडीचा आधार घ्यायला एवढं खोटं बोलण्याची गरज नाहीये. आणि आता येतो त्या आकड्यावरती, ज्या आकड्यावर मला तुम्हाला सांगायचं आहे. पवार साहेब, तुमच्या पक्षाने जागा किती मिळवल्या यापेक्षा तुमच्या पक्षाने जागा किती लढवल्या हे सांगा. अजित पवारांना बदनाम करण्याआधी अजित पवारांच्या पक्षाने जागा किती लढवल्या हे सांगा. आणि जेव्हा तुम्ही दोन्ही जागा व्यवस्थित सांगू शकाल तेव्हा तुम्हाला कळेल. मी आकडा दाखवतोय. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विधानसभा निवडणुकीमध्ये लढवलेल्या जागांची संख्या होती 86. मिळालेल्या मतांचं प्रमाण आहे 72,87,797. ॲव्हरेज एका विधानसभा मतदारसंघात शरद पवारांना मिळालेली मतं आहेत 84,741. कळलं? आता अजित पवारांचे आकडे बघूया आणि मग दोन्ही आकडे एकदाच दाखवतो. आता अजित पवारांचे आकडे बघा. अजित पवारांच्या पक्षाने जागा लढवल्या होत्या 59, पवारांच्या पेक्षा कमी जागा लढवल्या होत्या आणि त्यांना मिळालेली मतं आहेत 58,16,566. म्हणजे आता दोन्हीचे आकडे बघून ॲव्हरेज तुम्हाला दाखवतो. शरद पवारांचं ॲव्हरेज येतं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामागे 84,741, तर अजित पवारांचं ॲव्हरेज येतं 98,585. कोण विजयी होईल कळतंय? पवारांना ॲव्हरेज मतांमध्ये गडबड झाली आहे, एका विधानसभा मतदारसंघात मिळणाऱ्या समर्थनामध्ये गडबड झाली आहे, म्हणून पवारांचा जास्तीत जास्त ठिकाणी पराभव झालाय. हे न सांगता उगाचच आपला आला आकडा दिला डकून. आणि या भाटांना मीडियाना ही सवय लागली आहे या तांत्रिकाचे, या मांत्रिकाचे आकडे दाखवण्याची. लोकांना आकडी यावी यासाठीचे आकडे मांडणं बंद करा आणि तरच समोर वस्तुस्थिती येईल, अन्यथा असं भ्रमित करणं चालूच राहील. नमस्कार.